सामाजिक दायित्व जाणून प्रसंगी गरजवंताला एक हात मदतीचा या उदार भावनेने स्थापन झालेल्या मूल येथील संस्कार कलशच्या वतीने मूल शहरातील प्रतिभा प्रकाश दामपल्लीवार या गरजूला एल पी जीवर चालणारी प्रेस भेट देऊन मदत केली. दामपल्लीवार दाम्पत्य हे लोकांचे कपडे प्रेस करून आपला उदरनिर्वाह करीत आहे. लोखंडी प्रेस आणि कोळशाचा वापर करून कपडे प्रेस करीत असल्याने दामपल्लीवार यांना त्रास होत होता. संस्कार कलश एल पी जीवर चालणारी प्रेस दिल्याने दामपल्लीवार यांचा त्रास कमी करून देण्याचा प्रयत्न केला आहे. यावेळी प्रतिभा प्रकाश दामपल्लीवार यांनी संस्कार कलशचे आभार मानले. यावेळी संस्कार कलशच्या अध्यक्षा डॉक्टर राजश्री मुस्तिलवार, उपाध्यक्ष श्वेता चिंतावार, सचिव सीमा बुक्कावार, जयश्री चन्नूरवार, वंदू बुक्कावार, सपना निमगडे, अनिता गोगुलवार, चेतना व्यास, प्राची कुलकर्णी, मंगला तुंडुरवार, मीनाक्षी छोनकर आदींची उपस्थिती होती.
मूल संस्कार व कलशच्या वतीने एक आम्ही एक छोटासा कार्यक्रम घेण्यात येत आहे. एक मदतीचा, गरजवंतांना मदतीचा हात देण्यासाठी या उद्देशावर या मूल संस्कार कलशची स्थापना करण्यात आली आहे आणि त्या अंतर्गत प्रतिभाताईंना इले एल पी जी गॅसवरची प्रेसची गरज होती आणि ती गरज ओळखून आम्ही तिला इलेक्ट्रि एल पी जी गॅसवरची आम्ही प्रेस दिले. याच्या मागचे आमचे दोन मुख्य कारण, दहा वेळा ते कोळसा आणि कोळसा गरम करणं आणि त्याचा खर्च तो पण त्यांना जास्ती जातो आणि मेन म्हणजे तो त्रासदायक होतो. हा त्रास आम्ही कमी करण्यासाठी त्या उद्देशाने आणि या निमित्ताने तिच्या आर्थिक परिस्थिती म सुधारणा होण्यासाठी आणि कुटुंबाला आधार मिळण्यासाठी हा एक प्रोजेक्ट आम्ही छोटासा देण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल सगळ्यांचा, उपस्थितांचं धन्यवाद.